नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना माहितीच आहे की संक्रांत सण अगदी दोन दिवसावर येऊन ठेपला आहे आणि संक्रांत सणासाठी विशेष केला जाणारा पदार्थ म्हणजे तिळगुळाची वडी किंवा तिळगुळाचे लाडू. तर हे घरोघरीच केले जातात खरं तर, पण घरोघरी जरी होत असला तरी ह्या पदार्थाचं वेगळेपण त्याच्या करण्यात पण आहे. तर घरी घरी वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या गृहिणीची वेगवेगळी पद्धत. तर आज मी माझ्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही वडी आपण कशी तयार करणार, इतकी मऊ सूत आणि एकदम तोंडात टाकताबरोबर विरघळणारी आणि इतक्या सोप्या पद्धतीने होणारी ही वडी आहे की तुम्हाला ह्या रेसिपी बघून नक्की खूप आनंद होईल की इतकी सोप्या पद्धतीने कशी छान झालेली आहे ही वडी आणि तुम्ही नक्की करून बघालच. तर अशी खास रेसिपी माझी आपण करूयात. तर मी पॅन तापत ठेवायला ठेवलं आहे, एकदम लो फ्लेमवरच ठेवायचा आहे गॅस आपल्याला तीळ भाजत असताना. आणि हे तीळ अनपॉलिश तीळ आहे आणि हे साधारण मी दीड कप इतके घेतलेले आहे, म्हणजे साधारण तीनशे वगैरे ग्राम हे असतील, तीनशे साडेतीनशे ग्राम. तर आपले हे असे आपण दीड कप तीळ घेतलेले आहे अनपॉलिश. ते छान आपल्याला हळूहळू करत लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. तर मग तुम्ही वाटलं तर दोन बॅचमध्ये थोडे थोडे करून पण भाजू शकता, एकदम जर ते भाजता येत नसतील तर. पण एक लक्षात ठेवायचं आहे की तीळ भाजताना ते हळू आणि सतत भाजत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर एकदम लो फ्लेमवरच त्याला भाजायचं आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. गॅस एकदम मोठा करायचा नाही, कारण तीळ जर मोठ्या गॅसवर भाजले गेले तर ते पटकन जळू शकतात आणि मग ते कडू लागतात, त्यामुळे वडी किंवा लाडू हे कडू पण होऊ शकतात आणि ते मग अजिबात खायला चांगले लागत नाही. त्यामुळे तीळ नेहमी हे लो ग्लॅ गॅ फ्लेमवरच परतायचे आहेत आपल्याला. हळूच त्याचा रंग बदलू बदलत जातो आणि जेव्हा तीळ असे तडतड फुटायला लागतात तेव्हा ते भाजले गेले ते छान प्रकारे कळतं. म्हणजे खमंगपणे भाजले गेले जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची पायरी या रेसिपीमध्ये आहे. बाकी मग अगदी सोपं प्रकरण आहे हे. तर आपले हे तीळ आपण पाच सात मिनिटात मस्त भाजून होतात छानपैकी आणि मग आपण याला ना छान एका भांड्यात घालून का काढून घ्यायचं, जेणेकरून हे लवकर थंड होतील आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं यांना आणि मगच आपल्याला याला बारीक करायचं आहे, अर्थात आपल्याला तिळाचा कूट करून घ्यायचा आहे. तर तिळाचा कूट करताना पण लक्षात ठेवायचं की तुम्ही वाटलं तर भांडं छोटं घेतलं असेल मिक्सरचं तर दोन बॅचमध्ये हळूहळू करा, एकदम नका करू, नाहीतर मग ते नीट कूट होणार नाही. तुम्हाला थोडा भरड आवडत असेल तर भरड कूट पण तुम्ही करू शकता. हे बघा, मी याप्रमाणे केलेली आहे ही तिळाचा कूट आणि एकदम खुटखुटीत असा झालेला आहे. मिक्सर सुरू असताना तो चालू बंद चालू बंद या पद्धतीने आपल्याला तो करायचा आहे. एकदम फास्ट याच्यावरच तो सतत सुरू ठेवायचा नाही, नाहीतर मग एकदम गोळा होऊन जातो कुट कुटाचा, तर कूट नीट होत नाही. त्यामुळे चालू बंद करत त्याला छानपैकी दोन मिनिटात करून घ्यायचं आहे. मस्त अशी खुटखुटीत तिळाचा कूट तयार होतो. आता आपण जेवढा कूट अर्थात तीळ घेतलेले होते तेवढाच साधारण मी गूळ घेतलेला आहे. हा पिवळसर गूळ आहे, चिकटसा असा छानपैकी.
छान गोडवा पण आहे त्याला. तर आपण मिक्सरच्या भांड्यात आधी गूळ बारीक करून घेतलं आणि त्याच्यात परत कूट घालून दोन्ही एकत्र बारीक करून घेतलेले. हे बघा, असं छान बाइंडिंग येईल आपल्याला, या पद्धतीने आपल्याला त्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे ते छान कंबाईन झालं पाहिजे, एकत्र झालं पाहिजे या पद्धतीने. आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून वेलची पूड, हा वन फोर टीस्पून सुंठ पूड आणि दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. तर तुम्हाला वेलची पूड किंवा सुंठ पूड आवडत नसेल, त्याचा स्वाद आवडत नसेल तर नका घालू, स्किप पण करू शकता. पण घातलं तर सुंठ पूड तर अवश्य घाला, मस्त स्वाद येतो एकदम आणि छान टेस्ट लागते आणि आरोग्यदायी पण आहेच. थोडंसं तूप घालायचं आहे जेणेकरून आपल्याला छान बाइंडिंग होईल किंवा वड्यांना एक ग्लेज येईल आणि छान त्या सेट होतील यासाठी. आता मी हा काचेचा एक ट्रे घेतला आहे, मोल्ड घेतला आहे, त्याच्यामध्ये मी तूप लावून घेतलं आहे थोडंसं. याच्यामध्ये आपण हे जे आपलं मिश्रण आहे पूर्ण गूळ आणि तिळाचं ते आपण याच्यात घालूया. वाटी घेतली एक, त्याला मी थोडंसं खालून पण तूप लावून घेतलेलं आहे. वरतून पण तुम्ही या कुटावर अजून एकदा थोडंसं तुपाचं तूप एक चमचा वगैरे घालू शकता, जेणेकरून छान वड्या आपल्या सेट होतील. आणि मस्तपैकी आपण याला थापून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला एक आकार येण्यासाठी आणि सेट होण्यासाठी ते छान होईल. तर हे बघा, इतक्या सोप्या पद्धतीने आपल्या वड्या तयार होतात आहे. बाकी काहीही मी याच्यात दाण्याचं दाणे घातले नाही, दाण्याचं कूट नाही, खोबरं नाही, आणि तरीही या वड्या नक्कीच सुंदर लागतात. तुम्ही एकदा करून बघा. या पद्धतीने तुम्ही जर या वड्या करून बघितल्या तर तुम्हाला नक्कीच आवडतील. जास्त फापट पसारा नाही, खूपच कमी वेळात होतात. खूप घाईच्या वेळात अगदी तुम्ही दहा पंधरा मिनिटात ह्या वड्या करू शकता. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी त्याला कट करून घेतलं आहे. एकदा आधी आकार देऊन घेतला आणि मग थोड्या वेळानंतर मग मी त्याला त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत, लगेच नाही. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे. मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला, ते आतून एकदम मऊसूत ही वडी तयार झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. मऊ तर आहेच पण तितकी स्वादाला पण उत्तम झालेली आहे. तर हा व्हिडिओ आणि या पद्धतीने केलेली वडी नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि तुम्हाला आवडेलच. तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करूनच टाका. जाता जाता जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि कमेंटही करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. <laughs> भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.